उंबरखेड येथे महात्मा गांधी जयंती उत्साहात, कुष्ठरोग निर्मूलनासाठीच्या योगदानाची माहिती. उंबरखेड ता. चाळीसगाव. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती जिल्हा परिषद उर्दू शाळा उंबरखेड येथे गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गांधीजींच्या महान कार्याचं स्मरण करण्यासाठी सकाळी आठ वाजता आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुण्यांकडून गांधीजींच्या सेवा कार्याचा आढावा. या कार्यक्रमाला तालुका आरोग्य विभागातील कुष्ठरोग विषयक विशेष अधिकारी हमीद युसुफ पठाणसाहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पठाणसाहेब यांनी आपल्या भाषणात महात्मा गांधीजींनी समाजात कुष्ठरोग निर्मूलनासाठी केलेल्या प्रयत्नांची सविस्तर माहिती दिली. गांधीजींनी केवळ स्वातंत्र्य लढ्यातच नव्हे, तर समाजातील दुर्बळ आणि उपेक्षित घटकांसाठी, विशेषतः कुष्ठरोग्यांसाठी केलेल्या सेवाभावी कार्याचा त्यांनी विस्तृत आढावा घेतला. गांधीजींचे कार्य समाजसेवेसाठी प्रेरणादायी असल्याचे त्यांनी सांगितले. अभिवादन आणि मान्यवरांची उपस्थिती. जयंतीनिमित्त शाळेचे मुख्याध्यापक माननीय अन्सारी नफीस जलील आणि माननीय इफ्तिखार मुस्तफा साहेब यांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदराने अभिवादन केले. शाळेचे शिक्षक जनाब फहीम आणि सर यांनी प्रमुख पाहुणे आणि उपस्थितांचे स्वागत केले तसेच आभार मानले. या कार्यक्रमाला शाळा समितीचे अध्यक्ष फिरोज पठाणसाहेब यांच्यासह गावातील अनेक मान्यवर, पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती व मूल्यांची जागृती. गांधी जयंतीचे औचित्य साधून संपूर्ण शाळेमध्ये देशभक्तीपर आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या विशेष दिनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये समाजसेवा, स्वच्छता आणि अहिंसा या गांधीजींच्या त्रिसूत्रीबाबत जागृती करण्यात आली. गांधीजींचे विचार आत्मसात करून एक आदर्श नागरिक बनण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.